मित्रांनो, हात लिहित राहायला पाहिजे, कसेल त्याची जमीन लिहिल त्यांचे वृत्तपत्र, हा आमच्या पिढीचा मंत्र होता. ही ज्यावेळेस एक पोस्ट एक्सवरती राऊतांची आली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टीला विचाराला चर्चेला सुरुवात ही झाली. आता sanjay raut म्हटलं की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची जी भूमिका आहे ते भूमिका आपल्या नऊच्या भोंग्यातून ते समाजासमोर महाराष्ट्रासमोर मांडायचे, ती एक नेरेटिव्ह ते दररोज सेट करायचे, हेही महाराष्ट्रानं जनतेनं पूर्णपणे पाहिलेलं आहे. म्हणजे शिवसेनेचा अजेंडा म्हटलं की sanjay raut, राऊत म्हणलं की शिवसेनेचा अजेंडा, आणि तो अजेंडा हा दिल्लीमधून राहुल गांधी चालवायचा. कसं तर वोट चोरी आहे तो मुद्दा दिल्लीमध्ये राहुल गांधींनी उचलला, तो महाराष्ट्रामध्ये लावून धरायचा. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहेत त्या फक्त फॉलोअप घेऊन चालायच्या आणि याचं नेतृत्व हे sanjay raut प्रामाणिकपणे करायचे. आणि त्यांचं एक स्टेटमेंट आलं होतं की त्यांना सध्या दवाखान्यात ते ॲडमिट आहेत, ते आजारी आहेत, ते 2 महिने महानगरपालिकेची निवडणूक होईपर्यंत ते बरे होणार नाहीत हे त्यांना अगोदरच माहिती आहे. आणि अचानक त्यांना काय झालंय की हे 2 महिने गायब असणार आहेत, ते पण सत्याच्या मोर्चाच्या आदल्या दिवसापासून. आणि यामधूनच ज्यावेळेस यांचं हे चित्र पुढे आलंय, ते हाताला त्यांच्या सलाईनचे हे लावलेले आहेत, हातात पेन आहे, हात त्यांना सुजलेला आहे, खाली एक रजिस्टर आहे, त्यावर त्यांनी एक पूर्ण रजिस्टरचं पान लिहिलेलं आहे. त्यावर पोस्ट आहे, हात लिहिता राहिला पाहिजे, कसेल त्याची जमीन लिहिल त्यांचे वृत्तपत्र, हा आमच्या पिढीचा मंत्र होता. पण त्यामध्ये नेमकं लिहिलंय काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हिंदी माध्यम सांगतात की राऊतांनी आपला राजीनामा तयार केलाय, आता राऊत हे uddhav thackeray यांचे कर्तृत्व एका पुस्तकाद्वारे लिहून ते 2 महिन्यानंतर प्रकाशित करणार आहेत, अशा हिंदी चॅनल्समध्ये हिंदी माध्यमामध्ये ह्या बातम्या चालू आहेत. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला आज याच विषयावर थोडंसं बोलायचं आहे. बघा, sanjay raut म्हटलं की बाळासाहेबांच्या नंतर आणि आतापर्यंत शिवसेनेची एक बुलंद तोफ, ते शिवसेनेची अजेंडा नेरेटिव्ह त्यांच्या मार्फत चालवलं जायचं. म्हणजे एखादी गोष्ट महाराष्ट्रामध्ये घडो अथवा न घडो, याची भनक ही लागली तर त्यावरती चर्चा ही महाराष्ट्रामध्ये राऊत करायचीच. एखादी गोष्ट पुढली होणार आहे की काहीच माहिती नाही, पण ते होणार आहे, ते असंच आहे हे सांगण्यामध्ये सुद्धा राऊत हे अग्रेसर राहायचे. हे कोणती गोष्ट असो, मग अशा संजय राऊतांनी त्यांच्या मित्रासोबत ते प्रामाणिक होते यातून सिद्ध होते. कारण सगळे काही बघा, बाळासाहेबांचं एक व्रत होतं, बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, ज्यावेळेस माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेल. म्हणजे दुकान शिवसेनेची काँग्रेस करून वाढवलं गेलं.
आणि म्हणतात ना, हे सगळ्यात मोठी वोट चोरी झाली आहे, वोट चोरी झाली आहे, पण सगळ्यात मोठी मताची चोरी ही 2019 मध्ये झालेली आहे. हिंदुत्ववादी मतं घेऊन, हिंदुत्ववादी मतं चोरून नेमकं वेगळा संसार कोण थाटला हेही महाराष्ट्रानं बघितलं आहे आणि त्या लोकांसोबत गद्दारी कोणी केली ही महाराष्ट्रानं बघितलेली. आता महानगरपालिकेची निवडणूक पुढे आहे. uddhav thackeray राऊतापेक्षा राज ठाकरे हे जवळचे वाटू लागलेत आणि राज ठाकरे यांच्या खांद्यावरती डोकं ठेवून त्यांनी पूर्णपणे विश्वास हा राज ठाकरे साहेबांवरती ठेवून त्या ठिकाणी त्यांनी राऊतांना साईडलाईन केलं, बाजूला केलं आणि आता प्रत्येक गोष्ट हे राज ठाकरे साहेबांची ते ऐकत आहेत, अशा पण बातम्या सध्या चालू आहेत. बघा, एक चॅनल आहे फ्लेम इंडिया म्हणून, त्यावरती त्यांनी सविस्तर मांडलेलं आहे. त्या ठिकाणी सत्याच्या मोर्चाच्या 2 दिवस अगोदर मातोश्रीला बैठक होती, त्या बैठकीमध्ये राऊतांचा अपमान झाला, राऊतांचं कोणीही ऐकून घेत नव्हतं, त्यावेळेस राऊतांना चक्कर आली, ते पडले आणि ते दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले. ह्या सगळ्या बातम्या ह्या त्या माध्यमानं दिलेल्या आहेत. पण आता एक नवीन बातमी अशी आहे की नेमकं महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत राऊत तुम्ही मध्ये काही बोलायचं नाही, तुमचं काही स्टेटमेंट द्यायचं नाही, असा दम त्यांना दिलाय. आणि त्यानंतर 2 महिने राऊत काहीच बोलणार नाहीत, टेन्शन घ्यायची गरज नाही, अशा पण काही गोष्टी आत घडल्या आहेत. नेमकं आत घडलंय काय, नेमकं आत चाललं होतं काय, इनसाइड स्टोरी काय, की ज्यावेळेस राऊत बाहेर येतील त्यावेळेस या गोष्टी सगळ्या समजतील. आता चर्चा हेच चालू आहे की राऊतांना या ठिकाणी दाबलेलं आहे, राऊत आहे दादा दबावामध्ये आहेत, राऊत हे त्यांच्यामुळंच आजारी पडलेत, त्यांना आजार तो आहे हार्टचा, अशाही बातम्या आता पुढे आलेल्या आहेत. आणि या सगळ्यावरती संशय आपले अनिल थत्ते असतील, त्यांचेच मित्र आहेत, त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि असे अनेक लोक आहेत. पण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीला पुष्टी म्हणजे ह्या गोष्टी खऱ्या असते म्हणायचं कारण काय, कारण या सगळ्या विषयावरती भाजप विचारपूस करत आहे राऊतांसारखं, आणि ज्यांच्याकडनं अपेक्षा नव्हती निलेश राणे त्यांनी सुद्धा या ठिकाणी राऊतांच्या बद्दल त्यांनी सांगितले की लवकरात लवकर तुम्ही बरे व्हा. म्हणजे पण यावरती काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले आणि शिवसेनेचे लोक काहीच नाही बोलत, ते मौन धरून आहेत, कारण त्यांना माहित आहे हे आजारी पडले नाहीत, त्यांना आपण आजारी पाडलंय. मग या ठिकाणी त्यांच्यावरती कोणीच बोलत नाहीत आणि त्यामध्ये राऊत पानावरती एक मजकूर लिहितात.
ते वर काहीतरी लहानशी ती म्हण लिहितात आणि ते व्हायरल होते. त्यातून एक अशी बातमी पुढे येते की राऊतांनी राजीनामा तयार ठेवला आहे आणि आता राऊतांना सगळे ह्यांचे काले छट्टे सगळ्या गोष्टी माहीत आहेत, सगळी गुपितं माहिती आहेत, अशा अनेक गोष्टी ह्या राऊतांना माहीत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ह्या 2 महिन्यानंतर राऊत बाहेर काढतील. ज्याप्रमाणे नरकातील स्वर्गाची निर्मिती त्यांनी केली, आता अशीच निर्मिती ते या ठिकाणी यातून करतील आणि ती निर्मिती यानंतर बाहेर येईल आणि त्यामध्ये सगळे काही दुकानं बंद पडतील असंही लोक म्हणत आहेत. म्हणणं असंही आहे की सध्या राऊत कुठल्याही विषयावरती काहीच नाही बोलत, ते रायटिंगमध्ये नाही बोलत, ते तोंडाने नाही बोलत, ते कुठलीही गोष्ट म्हणजे राऊत आणि शांत असतील यावरती महाराष्ट्राचा विश्वास बसतच नाही. पण या ठिकाणी राऊतांना मजबुरीनं शांत राहावं लागतं. यामागची कारणं नेमकं काय आहेत याचा वेध हे हिंदी माध्यमाने घेतलेला आहे मित्रांनो. दुर्दैव असं आहे की ह्या गोष्टी मराठी माध्यमामध्ये येत नाहीत. मी राऊतांची व्हिडिओ का करतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आता राऊतांचा राजीनामा किंवा जे काही आहे ते ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस ह्या गोष्टी बाहेर पडतील त्यांच्या मार्फतच, त्यावेळेस ह्या सगळ्या निवडणुका संपलेल्या असतील. आणि हे कितपत खरं आहे, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे आपल्याला 2 डिसेंबर नंतर कळेलच. हे फक्त इलेक्शन पुरत्यांना दाबायचा प्रयत्न होता, त्यांना इग्नोर केलं गेलं की राऊतांना खरंच यातनं बाहेर काढलं गेलं किंवा राऊत खरंच आजारी आहेत का, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस निवडणूक पूर्ण होतील त्यावेळेसच कळणार आहेत. पण हिंदी माध्यम हे सांगतात की सध्या राऊतांनी राजीनामा तयार ठेवलाय. राऊत सांगतात की इलेक्शन कमिशनवर आपण काही बोलू शकत नाही, ते त्यांचं काम करत असतात. राऊत हे मोदीवरती आता काही बोलत नाहीत आणि सगळे जे भाजपवाले आहेत हे राऊतांना तुम्ही लवकर बरे व्हा असं का म्हणत आहेत. पण संजय राऊतावरती uddhav thackeray अजून काहीच नाही बोललेत, राज ठाकरे काहीच नाही बोललेत, हे सुद्धा एवढे विशेष आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर काय कुठेतरी काही पाणी मुरतंय आणि राऊतांनी राजीनामा दिलाय, काय त्यामध्ये नेमकं त्यांनी लिहिलंय काय, किंवा ते एका अशा नवीन कुठल्या पुस्तकाची निर्मिती करणार आहेत, ते पुस्तक तुमच्या भेटीला नक्कीच या 2 महिन्यानंतर येईलच. पण हे जे चाललंय ते अतिशय म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळली का, की खुर्ची करता माणूस कुठल्या कुठल्या गोष्टी करू शकतो. ही मैत्री, पक्ष, विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी ह्या गौण आहेत. मी एक व्हिडिओ बघितला काल, त्यामध्ये एक मुस्लिम महिला पुढे थांबून बोलते, मागं उद्धव साहेब असतात, मागं दानवे साहेब सुद्धा असतात, ते पुढे म्हणते की रामायण हे तुम्ही टीव्हीवर दाखवू नका. एखादी व्यक्ती सांगते रामायण तुम्ही टीव्हीवर दाखवू नका, त्यावेळेस हे मागून फक्त पाहत राहतात, त्यावरून तुम्हाला यांची विचारधारा नेमकी झाली आहे काय मला कळत असेलच. ह्या सगळ्या अनेक अशा असंख्य गोष्टी आहेत, ह्या सगळं दिसतंय ते पूर्ण खुर्चीकरता चालू आहे.
तुमचं एकूण या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा.